JCB चालवायचा पहिल्यांदा अनुभव घेतो आहे. खरं तर हे JCB नाही, बॅकहो लोडर आहे आणि इतर वाहनापेक्षा अवजड वाहन असलेल्या प्रकारामध्ये JCB मोडतं. आणि या JCB चालवण्याचा जो पहिला अनुभव आहे तो जरा डेंजर आहे. पुढे बघू शकता. आणि अशा पद्धतीनं ते गाणे बंद करा ना, म्हणजे आपला ऑडिओ येईल.
वाव.
तर राहू दे, राहू दे. हा, तर मग दुसऱ्या गेअरवरच आहे, तिसरा गेअर काय टाकला नाही, कारण जास्त अनुभव नसल्यामुळं म्हटलं आपलं हाय तसं बरं आहे. ट्रॅक्टरपेक्षा जरा JCB वेगळं यंत्र आहे, मागं काय असतं, पुढं काय असतं, पण तरी बी एकदा माणसाने JCB चालली पाहिजे. एकदम 140च्या स्पीडनी फोर व्हीलर चालणारे माणसं जेव्हा 10-20च्या स्पीडनी JCB चालवते, त्यावेळेस मग कासव आणि ससेची कथा आठवते. मोठमोठ्या इमारती, मोठमोठे कामं, मोठमोठे रस्ते, सगळ्या मोठ्या गोष्टी करण्यासाठी JCB खूप आवश्यक असते. आणि आपल्याकडे JCBचा ट्रेंडच आहे. त्या ट्रेंडला बघत बघत आज JCB चालवायला सुरू आहे. धन्यवाद. आमच्या वरपे साहेबाची आहे. आता पुढे ट्रॅक्टर आले, जरा थांबू आपण.
नाही ते.